नमस्कार बागायतदार मित्रबंधूंनो, माझं नाव संदीप नामदेव पानसरे, राहणार निमगाव सिन्नर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. हा माझा मामा जम्बोचा 92 दिवसाचा प्लॉट झालेला आहे. याला मी न्यूट्री कोड जो बेसोडोस आहे धनश्री ॲग्रोचा तो टाकलेला आहे. या टाकल्यानंतर मला इतकं बागेमध्ये म्हणजे बऱ्यापैकी एकदम चांगला शेंडा भेटला. घडामध्ये जो लुसलुशीतपणा आणि जे पाकळ्यांचं अंतर वगैरे ते व्यवस्थित भेटलेलं आहे. आणि मी ज्या साईडला म्हणजे मला एकराचाच डोस भेटला आणि अवेलेबल नाही झाला त्यावेळेस धनश्री ॲग्रोकडून मला तो. मी बाकीच्या गल्ल्यांना 5 गल्ल्यांना तो दुसरा डोस टाकला, तिकडे मला ती जसा या डोसेस म्हणजे जशी प्रतिक्रिया भेटली तशी त्या 5 गल्ल्यांमध्ये भेटली नाही. आणि हा बघू शकता आपला 92 दिवसाचा प्लॉट आहे, एकदम व्यवस्थित कलरिंग वगैरे आणि एकदम लुसलुशीतपणा आणि गड मणे एकदम असे छानपैकी एकदम क्रंची एकदम असे.